शंकर म्हटलं की ध्यान. लहानपणी डोळे बंद करून शांत बसा म्हटलं की नकळतपणे आपल्या तोंडातून Om namah shivay शब्दच बाहेर पडायचा. त्याचं कारण आहे ध्यानावस्थेत बसलेले शंकर भगवान. का महाशिवरात्री हे महापर्व आहे आणि या रात्री जो ध्यान करतो तो माणूस वर्षभर ध्यानाच्या अवस्थेमध्ये असतो. नमस्कार, सप्तचक्र हिलर कसं बनायचं याविषयी आपण पाहतो आहे आणि लवकरच आपण ही सिरीज जी आहे किंवा सप्तचक्र हिलर जे आहे हा कोर्स आता पूर्ण होणार आहे कदाचित या आठ ते दहा दिवसामध्ये. तर एक व्हिडिओ यासाठी बनवणं गरजेचं झालं कारण की हिलर बनायचं असेल तर आपल्याला ध्यान करणं गरजेचं आहे, आपल्याला meditation जे आहे हे करणं गरजेचं आहे आणि सर्वसामान्य लोकांनी देखील दररोज ध्यान करावं, meditation करावं हे तर नक्कीच आहे. आणि यासाठी एक सुवर्ण पर्व याच महिन्यामध्ये येणार आहे किंवा काही दिवसामध्ये येणार आहे आणि ते आहे महाशिवरात्री. मला सांगितलेलं आहे की महाशिवरात्रीला कोणतं meditation करायचं त्याविषयी मार्गदर्शन करा, पण माझ्या डोक्यात ही गोष्ट होतीच आणि तुम्ही देखील प्रोत्साहन दिलं म्हणून हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्याला महाशिवरात्री म्हणजे उपवास धरणं किंवा शंकराची उपासना करणं एवढंच फक्त माहिती असतं, पण महाशिवरात्रीला कोणती साधना केली जाते, कोणतं ध्यान केलं जातं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर महाशिवरात्री ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. मग शंकराला मानणारे लोक तर ही महाशिवरात्री यांच्यासाठी महान आहेच, पण जे विष्णूला मानतात, गणपतीला मानतात, देवीला मानतात, सगळ्यांना महाशिवरात्रीचं अप्रूप आहे. महाशिवरात्री याचे अनेक कथा आहेत, महाशिवरात्री संबंधित अनेक संदर्भ आपल्याला आढळतात, पण आपला मुद्दा जो आहे तो महाशिवरात्री आणि त्या रात्री जे आपल्याला ध्यान करायचं आहे तेच आहे. महाशिवरात्रीच्या रात्री एक गोष्ट प्रामुख्याने करायची असते आणि ती म्हणजे आपला मेरुदंड जो आहे तो सरळ आपल्याला ठेवायचा असतो एका रात्रीसाठी. म्हणजे महाशिवरात्रीचं ध्यान करत असताना आपल्याला फक्त जागरण करायचं आहे हे तर आहेच, पण काही लोक म्हणतील की आम्ही झोपून टी व्ही मोबाईल बघू का, तर नाही चालणार, नाही चालत. म्हणजे जर महाशिवरात्रीचं पूर्ण फळ आपल्याला हवं असेल, त्याचं पूर्ण फळ आपल्याला हवं असेल तर आपल्याला त्या रात्री आपला मेरुदंड जो आहे, पाठीचा कणा जो आहे तो ताठ ठेवून आपल्याला बसायचं असतं. काही नामस्मरण करायचं असतं, काही वाचन करायचं असतं, काही टी व्हीवर आध्यात्मिक लाईव्ह कार्यक्रम असतात ते देखील तुम्ही पाहू शकता आणि त्याचबरोबर ध्यान आपल्याला करायचं आहे. ते ध्यान कोणतं हे आत्ता आपण पाहणार आहोत. तर महाशिवरात्रीला घडतं काय, इतर दिवशी आपण मुलाधारापासून सहस्त्रार चक्रापर्यंत प्रवास करतो.
बरोबर ना? मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र असं आपण चढत्या क्रमाने प्रवास करतो. पण महाशिवरात्रीला जी एनर्जी आहे विश्वामधली ती एनर्जी थेट आपल्या सहस्त्रार चक्रामध्ये येते आणि तिथून तिचा प्रवास जो आहे तो मूलाधारापर्यंत होत असतो आणि त्याच्या माध्यमातून आपलं saptachakra ध्यान जे आहे ते पूर्णत्वाकडे जात असतं. कारण की बघा, गंमत अशी आहे की आपल्याला इतर दिवशी मूलाधारापासून सहस्त्रारापर्यंत जायचं असतं, म्हणजे सहस्त्रार अंतिम टप्पा आहे. पण शिवरात्रीच्या महाशिवरात्रीच्या रात्री होतं असं की आपलं डिरेक्टली सहस्त्रार चक्र ओपन होतं आणि त्याच्या माध्यमातून ती एनर्जी जी आहे मूलाधारापर्यंत येत असते. एक बाहुबलीमधलं गाणं आहे बघा, त्याच्यामध्ये असं वर्णन केलं गेलं आहे की भागीरथ तेरी तरफ शिवजी चले शिवजी चले ये विचित्र माया आहे. गंमत काय माहिती आहे का, कारण की भगीरथी म्हणजे गंगा नदी जी आहे ही गंगा नदी गंगोत्रीला उगम पावते आणि जिथे जिथे देवाची म्हणजे शंकराची स्थानं आहेत, मग काशी आहे किंवा तुम्ही इकडे हरिद्वार आहे, इथपर्यंत ती नदी जी आहे ती प्रवास करते आणि ती शंकराला भेट देते, शंकराची ती भेट घेत असते असं म्हटलं जातं. पण गंमत अशी होते कधी कधी का शंकर हा गंगेला भेटायला जातो, म्हणून त्या गाण्यामध्ये असं वर्णन आहे की भागीरथ तेरी तरफ शिवजी चले. म्हणजे ही गोष्ट होऊ शकते का? तर ती होऊ शकते. शिवरात्रीच्या रात्री आपल्याला मूलाधारापासून सहस्रारापर्यंत जो प्रवास करायचा असतो तो प्रवास इतर दिवशी आपण करत असतो, पण साक्षात शंकर, त्याचं तत्व, त्याची एनर्जी थेट आपल्या सहस्त्रामध्ये येत असते, सहस्रार चक्रामध्ये, आणि त्याच्या माध्यमातून त्याचा प्रवास जो आहे तो मूलाधारापर्यंत येत असतो. मग सांगताना देखील अंगावर शहारे येतात. मी निश्चित सांगतो, तुम्ही हे जे काही ध्यान आहे महाशिवरात्रीच्या रात्री करून बघा, थोडा वेळ करा, पण तुम्हाला बघा किती अनुभव येतो. माझ्या गुरूंनी जे तुम मला शिकवलेलं आहे ते आज मी तुम्हाला शिकवत आहे. मला बोलताना पण खूप अशी एक्साइटमेंट वाटते आहे, कारण की खरंच मी ज्या दिवशी हे ही साधना केली, मला वाटतं दोन हजार सतरा अठराला अठराला दोन हजार अठराला मी त्या गुरूंबरोबर होतो आणि जेव्हा साधना केली तेव्हा मला जाणवलं काय माझ्यामध्ये निर्माण झालंय ते. खूप हा व्हिडिओ मी खूप रँडमली बनवतोय, हा व्हिडिओ मी असं ठरवून बनवत नाहीये, त्यामुळे एखादा शब्द मागे पुढे होईल किंवा एखादा शब्द ओव्हरलॅप होईल, पण होऊ द्या. मला अंतिम जे सांगायचं आहे ना ते हेच आहे का महाशिवरात्री हे महापर्व आहे आणि या रात्री जो ध्यान करतो तो माणूस वर्षभर ध्यानाच्या अवस्थेमध्ये असतो. रात्री बारा वाजल्यापासून सकाळी साडेसहा वाजेपर्यंत आपल्याला एका जागेवर बसायचं असतं.
ध्यान करायचं असतं, बसून रात्र काढायची असते. पण काही लोकांना दुसऱ्या दुसऱ्या दिवशी काम असतं, जॉब असतो, त्यांना सूट दिलेली आहे की रात्री बारा वाजल्यापासून साडेतीन वाजेपर्यंत तुम्ही बसू शकता. एवढा वेळ तरी आपण काढू शकतो. आणि मग त्या दिवशी तुम्ही ध्यान करा, तुम्ही चांगलं काहीतरी वाचा, चांगलं काहीतरी पहा, बघा तुम्हाला जाणवेल तुमच्या शरीरातली एनर्जी जी आहे ती कशा प्रकारे इन्क्रीज झालेली आहे. काय करायचं आहे की या दिवशी जी विश्वामधली एनर्जी येते, जी सहस्रार चक्रामध्ये येते, ती आपल्या इथे ब्रह्मरंध्र असतं तिथून ती प्रसारित होत असते आपल्या शरीरामध्ये, तिथून एंट्री करत असते. ते कुठे नक्की आहे तेच आपण आता पाहणार आहोत. बघा, डाव्या हाताची चार बोटं घ्यायची आणि या नाकाचा शेंडा जो आहे इथे टेकवायचा आहे. त्यानंतर उजव्या बोटाची चार बोटं ह्या बोटांना टच करून इथे वरती घ्यायची आहे आणि त्यानंतर परत ही चार बोटं जी आहेत ही आपल्या इथे डोक्यावरती घ्यायची आहे. इथे साधारणपणे तो पॉइंट येतो. तो पॉइंट जो येणार आहे त्या पॉइंटवरती आपल्याला गंध लावायचा आहे. हे गंध हातामध्ये मी घेतलं आणि त्या पॉइंटवरती आपल्याला डोक्यावर काही घेतलं नाही घेतलं तरी चालेल किंवा केसांवर गंध लावायचा आपल्याला तरी चालेल. आणि ह्या ठिकाणी बरोबर आणि गंध लावायचा आहे. ह्या ठिकाणी आहे ब्रह्मरंध्र. इथे सहस्रार चक्राचं मेन सेंटर आहे. तुम्ही करून बघा की ही चार बोटं नाकापासून, परत चार बोटं आणि परत चार बोटं ह्या ठिकाणी ते गंध आपल्याला लावायचा आहे. डोळे बंद करायचे आणि आत्ता सहस्रार चक्रापासून मूलाधार चक्राचं ध्यान आपल्याला करायचं आहे. आपण प्रत्येक चक्राचं ध्यान आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. आपण saptachakra चं ध्यान देखील दिलेलं आहे. तो व्हिडिओ जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर तो व्हिडिओ अगोदर जाऊन पहा, त्याच्यातून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी जाणवतील. आणि असं इमॅजिन करायचं आहे का इथून ती संपूर्ण ऊर्जा सहस्त्राराच्या माध्यमातून मूलाधारापर्यंत ती येत आहे. डोळे बंद आणि प्रत्येक मंत्र कमीत कमी आत्ता आपण पाच वेळा म्हणणार आहोत, तुम्ही कितीही वेळा म्हणू शकता. दीर्घ श्वास. ओम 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 ओम. इथे लक्ष देऊन आपण ओम म्हटलं. आता आपलं लक्ष दोन्ही भुवयांच्या मध्ये केंद्रित करायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम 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 ओम. इथे आज्ञाचक्राला केलं. आता कंठचक्रावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. हम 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 हम. आता हृदय चक्रावरती लक्ष केंद्रित करा. यं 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 यं. आता आपल्या बेंबीवरती, मणिपूर चक्रावरती राम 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 राम. आता बेंबीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावरती वम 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 वम. आता मूलाधार चक्रावरती लम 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 लम. शांतपणे बसून राहायचंय. पुन्हा एकदा हीच प्रक्रिया करायची आहे. तुम्ही जेवढा वेळ कराल तेवढा वेळ तुम्हाला जाणवेल का एनर्जी थेट आपल्या या ब्रह्मरंध्रातून, सहस्त्रार चक्रामधून आपल्या मूलाधार चक्रापर्यंत आलेली आहे. आणि ही एनर्जी वर्षातून एकदाच आपल्याला फील होते. ती वर्षातून एकदाच ही ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत असते आणि तो दिवस किंवा ती रात्र आहे महाशिवरात्र.
शंकर म्हटलं की ध्यान. लहानपणी डोळे बंद करून शांत बसा म्हटलं की नकळतपणे आपल्या तोंडातून Om namah shivay शब्दच बाहेर पडायचा. त्याचं कारण आहे ध्यानावस्थेत बसलेले शंकर भगवान. अतिशय बोलताना देखील ना अंगावर शहारे आहेत. एकदा आत्ता करून बघा हवं तर तुम्ही, आणि त्या रात्री तुम्ही नक्की करा. या संदर्भात काही प्रश्न असतील तर विचारा. आपण एक दोन दिवसात म्हणजे आठ तारखेच्या अगोदर आपण एखादा व्हिडिओ जर तयार करता आला तर आपण नक्की करूया या विषयाचा. आणि त्याचबरोबर आपण जेव्हा हे ध्यान करतो त्यावेळेला आत्ता आपल्याला तळ हाताला तळहात घासायचे नसतात, फक्त डोळे उघडे करून आपल्याला आपल्या हातांकडे पाहायचं असतं. कारण की आत्ता जी एनर्जी आपल्या शरीरामध्ये आलेली आहे ती एनर्जी आपल्याला डिस्ट्रॉय करायची नसते तळ हाताला तळ हात घासून. यासाठी माझ्या गुरूंनी अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय जबाबदारीने हे ध्यान मला दिलेलं होतं, जे तुम्हाला मी देतो आहे. हे तर बेसिक आहे. असे अनेक काही ध्यान आहेत की जे यूट्यूबवरती देऊ शकत नाही, असे खूप ध्यान आहेत, असे काही मंत्र आहेत. साक्षात शंकर कोणाचं ध्यान करत असेल हा प्रश्न आपल्या मनामध्ये नक्की येतो. कोणता मंत्र शंकर भगवंत बोलत असतील हा प्रश्न आपल्या मनात नक्की येत असेल. जर तुम्हाला त्याविषयी व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण महाशिवरात्रीच्या अगोदर तो व्हिडिओ नक्की बनवूया. तर तेव्हा मी तुम्हाला शुभेच्छा देईलच महाशिवरात्रीच्या, पण मला बोलताना देखील खूप भरून येत आहे, शहारे येत आहेत संपूर्ण शरीरावरती. आणि खरंच शंकराचा आशीर्वाद असल्याशिवाय ह्या गोष्टी शक्य होत नाही. ते व्हायब्रेशन्स आपल्याला जाणवायला पाहिजे. आपल्याला प्रगती करायची ना हिलिंगमध्ये, रेकीमध्ये, saptachakra meditation मध्ये किंवा नॉर्मल ध्यानमध्ये, तर तुम्हाला योगशास्त्रामध्ये, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचे व्हायब्रेशन्स समजणं गरजेचं आहे. आणि महाशिवरात्रीच्या रात्री हे ध्यान करणं तितकंच गरजेचं आहे. नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि जर शंभू शंकराने आशीर्वाद दिला तर आपण अजून एक व्हिडिओ नक्की बनवूया. Om namah shivay.